सध्या इंटरनेटवर गाजत असलेलं आणि सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असलेलं एक नाव म्हणजेच चिराग पासवान. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि त्यात सर्वात तरुण मंत्री म्हणून मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं ते चिराग पासवान यांचं नाव. बिहारच्या राजकारणातील एक तरुण आशावादी नेतृत्व म्हणून बिहारची जनता ज्यांच्याकडे पाहते अशा केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकतेच बिहारच्या हाजीपूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेल्या चिराग पासवान यांची राजकीय कारकीर्द ही 2012 साली सुरू झाली. बिहारसह देशाच्या राजकारणातील एक मोठं नाव केंद्रीय मंत्री दिवंगत रामविलास पासवान यांचे ते पुत्र, अर्थात कुटुंबात एक मोठा राजकीय वारसा. पण तरीही सुरुवातीच्या काळात त्यांनी आपली करिअरची सुरुवात ही चित्रपटाद्वारे केली, पण तिथे त्यांना तेवढं यश मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी राजकारणाची वाट धरली आणि राजकीय जीवनात मात्र त्यांच्यासाठी एका पाठोपाठ एक यशाचे दार उघडत गेले. लोकजनशक्ती पार्टीमध्ये 2012 साली प्रवेश केल्यानंतर 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत जमुई मतदारसंघातून चिराग पासवान यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. हा मतदारसंघ पासवान यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता, कारण 1977 पासून त्यांचे वडील म्हणजेच रामविलास पासवान यांनी सलग 8 वेळा हा गड आपल्याकडेच राखून ठेवला होता. 2019 साली जमुई मतदारसंघातून चिराग पासवान पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून आले आणि त्याच वर्षी लोकजनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. भाजपसोबत तुटलेली युती पुन्हा जोडण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि आपल्या वडिलांना युती करण्यासाठी प्रेरित केलं. आणि त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत लोकजनशक्ती पार्टीने भाजपसोबत युती करून 6 जागा जिंकल्या. मात्र 2020 साली रामविलास पासवान यांच्या निधनानंतर चिराग पासवान काही प्रमाणात अडचणीत आले, कारण त्यांचे त्यांच्या काका पशुपती कुमार पारस यांच्यात वाद निर्माण झाले. पण यातूनही पुढे जात त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करत बिहारमध्ये लोकजनशक्ती पार्टीच्या 5ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आणत विजयावर आपलं नाव कोरलं. त्याचेच फळ म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिराग पासवान यांना आपल्या बाहुबली मंत्रिमंडळात स्थान दिलं. एकीकडे 2009 साली एकही लोकसभा सदस्य नसलेला पक्ष ते आता 2024 साली बिहारसह देशाच्या राजकारणातील महत्त्वाचा पक्ष, असा प्रवास नक्कीच प्रशंसनीय आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय हे चिराग पासवान यांनाच जातं. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर चिराग पासवान यांनी मोठ्या प्रमाणात इंटरनेटवर धुमाकूळ घातला. त्यांचे फोटोज, व्हिडिओज सोशल मीडियावरती वाऱ्यासारखे पसरत होते. त्यांच्या सोशल मीडियावरील फॉलोअर्समध्ये देखील मिलियन्सने वाढ झाल्याचं चित्र या माध्यमातून पाहायला मिळालं. राज्यासह देशातील अशाच विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील बातम्यांसाठी TOD मराठीला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.